या ठिकाणी माझा जीवरानात गान हा काव्यसंग्रह प्रकाशित झाला. याचे दोन योगायोगे ह्या ज्या कविता तयार झाल्या या डोंगरी रानात तयार झाल्या आणि डोंगराच्या कुशीत प्रकाशित झाल्या. दुसरं गाव, माझ्या गावाचं नाव पाराळा आहे आणि जे प्रकाशन होत आहे त्या गावाचं नाव पिशोर आहे. इथं रास नाव सारखं आलं, हे मी माझं भाग्य समजतो आणि माझी कविता ठेवतो आणि ती पणला धन्यवाद देतो. पांबर गेली वखर गेला, गेली लाकडी तिफन. पांबर गेली वखर गेला, गेली लाकडी तिफन. ओंडके गेले कोणके गेले, गेली इचकी अठण. ओंडके गेले कोणके गेले, गेली इचकी अठण. चार बैलाचा नांगर नाही, नाही मुक्या जीवाचा घोर. चार बैलाचा नांगर नाही, नाही मुक्या जीवाचा घोर. रानो माळ भल्लारीला आवत्या लावत नाही जोर. दशा गेल्या काशा गेल्या, दशा गेल्या काशा गेल्या, गेलं पाशीच वसन. आणि ओंडके गेले कोणके गेले, गेली चकी अटन. गावगल्लीचे दगड गेले, नाही पायाला ठेच. वेशीमध्ये सुटत नाही भावा भावाचा पेच. शब्द देऊन मागे फिरतो कोण जागतो वचन. ओंडके गेले कोणके गेले, गेले इचकी अटन. हे सगळे जुने शब्द आहे, नव्याने ऐकायला मिळावे म्हणून ही कविता आहे. बैल पायाची मळणी गेली, गेली खळ्याची उपनेर. बैल पायाची मळणी गेली, गेली खळ्याची उपनेर. कणगी गेली वानगी गेली, गेली काट्याची घेर. सुडी चाऱ्याच्या पाचुंद्याची कुठे राहिली मोडण. ओंडके गेले कोणके गेले, गेली इचकी अटन. खंडी गेली बंडी गेली, गेलं गाव कुसाचा खर. शेणा मातीचा वास गेला, गेलं काट्या कुट्याचं छप्पर. दुधा दगाची तवली गेली, गेलं दयाचं विरजन. ओंडके गेले कोणके गेले, गेले इचकी एठण. गाव कुशी पानवटाला नाही आयाबायाचं धुन. संसाराच्या कथा कुता नाही सांगत कोणी सुन. संसाराच्या कथा कुता नाही सांगत कोणी सुन. माया गेली रया गेली, गेलं सासू सुनाचं नांदन. ओंडके गेले कोणके गेले, गेली चकी अटन.
कडी पाट्याचे वाडे गेले, गेले खणा मातीचे घर. कडी पाट्याचे वाडे गेले, गेले खणा मातीचे घर. माझ घराची झोळी गेली, गेले अंगाईचे स्वर. माझ घराची झोळी गेली, गेले अंगाईचे स्वर. पहाटेच ओव्या गाण गेलं जात्याच दळण. आणि ओंडके गेले कोणके गेले, गेले इचकी यटन. पांबर गेली वखर गेला, गेली लाकडी तिफन. आणि ओंडके गेले कोणके गेले, गेले इचकी यटन. धन्यवाद.